नमस्ते विद्यार्थी मित्रांनो, डिप्लोमा फर्स्ट इयरचं काल Final Merit List लागली, बट मेरिट लिस्टमध्ये ज्या विद्यार्थ्यांनी ई स्क्रुटिनी केलेलं आहे त्यांचं पण Physical Scrutiny केलं असं लिहून आलेलं आहे. मग ही मिस्टेक आहे की काय आहे, याला घाबरायची गरज आहे का, हा प्रश्न बऱ्याच विद्यार्थ्यांच्या मनामध्ये आहे. तसेच साईटवरती जर बघितलं आपण किंवा शेड्यूलमध्ये जर बघितलं तर कालच्या डेटला प्रोव्हिजनल सीट डिस्ट्रीब्युशन मॅट्रिक्स हा डिस्प्ले झालेला आहे. काय? Provisional seat distribution matrix. तर हा नेमकं काय असतो, याचा उपयोग काय होतो, हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहे. आणि ऑप्शन फॉर्म भरायची डेट आजची आहे, तर ऑप्शन फॉर्म कधी सुरू होतील याच्यावरती पण आपण बघणार आहे. ठीक आहे. आणि कॅप राऊंड 1चा जो ऑप्शन फॉर्म राहील तो भरायचा कसा, त्याची स्टेप बाय स्टेप मी पुढच्या व्हिडिओमध्ये जसं ऑप्शन फॉर्म भरणं सुरू होईल तेव्हा सांगेल. बघा, ऑप्शन फॉर्म भरायचं म्हणजे कॉलेजेसची नावं टाकायची डेट ही 8, 9, 10 अशी 3 दिवस आहे. आज कोणीही घाई करू नका. आज फक्त तुम्ही कॉलेजेसची लिस्ट जी आहे ही प्रिपेअर करून ठेवा, कॉलेजेसचा कोड काढून ठेवा, कारण प्रत्येक कॉलेजचा वेगळा कोड असतो आणि प्रत्येक ब्रँचचा वेगळा कोड असतो. तर तो कोड कसा बघायचा तेही मी तुम्हाला सांगेल. ओके, तर <clears throat> करूया स्टार्ट व्हिडिओ. बघा, आता हा स्टुडंट आहे, <clears throat> या स्टुडंटचं स्वतः मी ई स्क्रुटिनी केलेली आहे, बरोबर. बट मोड ऑफ स्क्रुटिनी या ठिकाणी Physical Scrutiny लिहून आला आहे, म्हणजे हा Final Merit List चुकली कायची, असं खूप साऱ्या मुलांचं झालेलं आहे. तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मेन्शन करू शकता की कोणाकोणाचं ई स्क्रुटिनी करूनही Physical Scrutiny झालेलं आहे, है ना. तर बघा, घाबरून जायची गरज नाही आहे. बाय मिस्टेकली हे ऑल सर्व मुलांचं ई स्क्रुटिनीचं Physical Scrutiny झालेलं आहे, त्याच्यामुळे कोणीही घाबरून जायची गरज नाही आहे. फक्त फायनल मेरिट नंबर वगैरे तुम्ही नोट डाऊन करून घ्यायचं आणि ॲडमिशन कॅटेगरी आणि कॅन्डिडेट कॅटेगरी सेम आहे का एवढं चेक करून घ्यायचं. ठीक आहे. Physical Scrutiny जरी लिहून आला असेल तरीही तुमचा फॉर्म किंवा Final Merit List तुमची चुकलेली नाही आहे. ठीक आहे, I hope तुम्हाला समजलं असेल हे. ओके, हां, नेक्स्ट तर बघूया आपण की प्रोव्हिजनल सीट डिस्ट्रीब्युशन मॅट्रिक्स म्हणजे काय. आता मी याला ओपन करतोय. हां, आता बघा, जसं की पहिलंच कॉलेज आहे, या कॉलेजचा कोड आहे 1006 आणि गव्हर्नमेंट पॉलिटेक्निक मूर्तिजापूर. कोणता आहे? Government polytechnic Murtijapur. तर आता Vacancy seat matrix म्हणजे काय असतो, तर बघा, SI म्हणजे काय असतं, तर सँक्शन इंटेक. काय असतो? सँक्शन इंटेक. म्हणजे त्या कॉलेजला किती सँक्शन इंटेक आहे, तर 60 मुलांचं त्यांना इंटेक आहे सँक्शन. त्याच्यानंतर महाराष्ट्र स्टेट कॅन्डिडेटसाठी किती जागा रिझर्व आहेत, तर सगळ्या जागा ह्या महाराष्ट्र MS seats आहेत, है ना. महाराष्ट्र स्टेटसाठी सीट राखीव ठेवलेले आहेत. ऑर्फन जे आहे, ऑर्फन म्हणजे अनाथ मुलगा, तर अनाथ मुलगाची एक सीट आहे. ओके, तर ह्या सीट आहेत आपल्याला जशी जरी या ठिकाणी 60 सीट दिसत असतील तरी जर आपण बघायला गेलो तर बघा डिस्ट्रीब्युशन. <clears throat> आता टेक्निकल म्हणजे काय, नॉन टेक्निकल म्हणजे काय हे पण मी तुम्हाला सांगतो. <clears throat> तसेच HD म्हणजे काय, OHD म्हणजे काय, हे सगळं आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघूया. आता आपल्याला जरी वाटत असलं की 60 जागा आहेत है ना, 60 जागा आहेत तर नंबर लागूनच जाईल, तर बघा विद्यार्थी मित्रांनो, आता ओपन कॅटेगरीसाठी टेक्निकलमध्ये HD म्हणजे काय तर होम डिस्ट्रिक्ट असतो है ना. जर तुमची दहावी ज्या जिल्ह्यातून झालेली आहे त्याच जिल्ह्यामधलं जर पॉलिटेक्निक कॉलेज असेल तर त्याच्यासाठी किती जागा आहे? एक जनरल, जी म्हणजे काय असतं हे जनरल, जी म्हणजे जनरल, एल म्हणजे काय तर लेडीज है ना. जनरलमध्ये मुलगा मुलगी दोन्ही कन्सिडर होऊ शकतात आणि एलमध्ये फक्त काय तर लेडीज या ठिकाणी कोटा राहील त्याच्यात. आता टेक्निकल विषय म्हणजे काय तर दहावीला एक टेक्निकल सब्जेक्ट असतो बघा, जसं की कॉम्प्युटर असतो है ना, ऑटोमोबाईलचा राहतो बरोबर, किंवा इलेक्ट्रिकलशी रिलेटेड इलेक्ट्रॉनिक्स वगैरे राहतो. तर असा जर टेक्निकल विषय असेल तर त्या विद्यार्थ्यासाठी 2 जागा या राखीव आहेत होम डिस्ट्रिक्टसाठी आणि अदर होम डिस्ट्रिक्टसाठी फक्त जनरलची एक जागा रिझर्व आहे, लेडीजची जागा या ठिकाणी नाही आहे. ओके, तर ह्या 3 जागा ज्या आहेत या टेक्निकलसाठी आहेत आणि होम डिस्ट्रिक्टसाठी 2, अदर होम डिस्ट्रिक्टसाठी 1. आता अदर होम डिस्ट्रिक्ट म्हणजे काय, समजा माझं कॉलेज आहे, मी प्रॉपर लातूरचा आहे, ठीक आहे, तर लातूरमध्ये माझी दहावी झाली आणि मी जर अप्लाय करत असेल तर माझ्यासाठी किती जागा राहतील या ठिकाणी 2. आणि सपोज मी जर बीड जिल्ह्यातून आहे आणि मी लातूर जिल्ह्यातलं कॉलेजला अप्लाय करतोय तर माझ्यासाठी जागा किती राहील 1. आता फक्त मी अप्लाय करणार आहे का या ठिकाणी? नाही, तर लातूरच्या बाहेरचे जेवढे काही जिल्हे असतील तिथून जो कोणी अप्लाय करणार आहे त्याच्यासाठी जागा किती राहते हे 1 अशी टेक्निकलसाठी. आता जे विद्यार्थी दहावीला नॉन टेक्निकल होते, नॉन टेक्निकल म्हणजे काय तर जनरल, जनरल विषय ज्यांचे होते असे विद्यार्थ्यांसाठी जागा शिल्लक असतात. जसं की नॉन टेक्निकलमध्ये HD home डिस्ट्रिक्टसाठी ओपनमध्ये जनरलच्या 6 जागा आहेत आणि लेडीजमध्ये 4 जागा, म्हणजे 6 आणि 4 13 जागा ह्या होम डिस्ट्रिक्टसाठी आहेत. आणि अदर होम डिस्ट्रिक्टसाठी किती तर जनरलची 1 जागा आणि लेडीजची 1 जागा, अशा 5 जागा, म्हणजे 13 जागा ह्या होम डिस्ट्रिक्टसाठी, 5 जागा ह्या अदर होम डिस्ट्रिक्टसाठी. क्लिअर आहे? हे ओपनसाठी झालं. सेम SCसाठी टेक्निकलमध्ये जनरलची जागा आहे का? नाही. मग मला एक गोष्ट सांगा, जर जनरल कॅटेगरी आपलं टेक्निकलमध्ये SC कॅटेगरीचा मुलगा आहे, मुलगा हां, आणि या टेक्निकल विषय जर असेल त्याला होम डिस्ट्रिक्ट असेल तर त्यानं जर या ठिकाणी अप्लाय केलं त्याचा नंबर लागणार आहे का? नाही, कारण त्या ठिकाणी त्या वॅकन्सीज नाही आहे तर तिथं नंबर लागणारच नाही. पहिल्या राऊंडमध्ये फक्त लेडीजची जागा असल्यामुळे त्या ठिकाणी काय होईल तर फक्त लेडीज सीटच त्या ठिकाणी भरली जाईल. आलं लक्षात? सेम आता नॉन टेक्निकलमध्ये होम डिस्ट्रिक्टसाठी SC कॅटेगरीच्या 4 जागा आहेत जनरलमध्ये आणि 1 जागा मुलीसाठी राखीव आहे.
अदर होम डिस्ट्रिक्टसाठी एक एक जागा या ठिकाणी राखीव आहेत SCसाठी. ओके, हां, तर अशा टोटल किती जागा आहेत? 4, 5, 6, 7, 8, 8 जागा टोटल SCसाठी आहेत. ओपनसाठी किती आहेत? तर 1, 2, 3, 3 आणि 9 दोन्ही 18 आणि 3 21, टोटल 21 जागा ह्या ओपनसाठी आहेत. ओके, आता या ठिकाणी PWD आहे ना, PWD म्हणजे काय? तर पर्सन विथ डिसॅबिलिटी, म्हणजे ज्या विद्यार्थ्याची डिसॅबिलिटी असते, डिसॅबिलिटी म्हणजे अपंगत्व, ज्याला 40%पेक्षा जास्तचं सर्टिफिकेट अवेलेबल असेल तर असा विद्यार्थी PWDमध्ये येतो, त्याच्यासाठी एक जागा रिझर्व आहे या ठिकाणी. ओके, आता डिफेन्सच्या 2 सीट्स आहेत, हे ओपनमध्ये एक आहे आणि ऑर्फनमध्ये एक सीट आहे, है ना. तर ह्या सीट आहेत डिफेन्सच्या. चला ओके, डिफेन्सला 2 सीट आहेत. पुढे बघूया VJ आणि NT. जर VJ category असेल तर टेक्निकलसाठी एकही जागा अवेलेबल नाही आहे. नॉन टेक्निकलसाठी एक जनरलची अवेलेबल आहे होम डिस्ट्रिक्टसाठी आणि एक आहे अदर होम डिस्ट्रिक्टसाठी. आलं लक्षात? आता NTB जर तुमची कॅटेगरी असेल तर टेक्निकलमध्ये एकही जागा अवेलेबल नाही आहे, नॉन टेक्निकल होम डिस्ट्रिक्टमध्ये फक्त एक जागा अवेलेबल आहे. आलं लक्षात? सेम NTC जर असेल तर टेक्निकलमध्ये 0 जागा आहे होम डिस्ट्रिक्टसाठी, अदर होम डिस्ट्रिक्टसाठी फक्त एक जागा आहे आणि नॉन टेक्निकलमध्ये होम डिस्ट्रिक्टसाठी एकही जागा नाही, नॉन टेक्निकलमध्ये अदर होम डिस्ट्रिक्टसाठी एक जागा आहे. आलं लक्षात? NTDमध्ये एकच जागा आहे आणि ती आहे नॉन टेक्निकल होम डिस्ट्रिक्टसाठी. ठीक आहे. OBCसाठी बघा, टेक्निकलसाठी जनरलची एक जागा आहे, नॉन टेक्निकल होम डिस्ट्रिक्टसाठी 5 जागा ह्या जनरलमध्ये आहेत आणि 2 जागा ज्या आहेत त्या लेडीजसाठी आहेत. जनरल म्हणजे OBC कॅटेगरीमधलाच मुलगा किंवा मुलगी दोन्ही या ठिकाणी अप्लाय करू शकतात. Non technical home district other home डिस्ट्रिक्टसाठी 2 जनरलमध्ये जागा येतात आणि एक जागा जी आहे ती लेडीजसाठी आहे. सेम SEBCसाठी बघा, टेक्निकलमध्ये फक्त एकच जागा आहे, मुलगा किंवा मुलगी अप्लाय करू शकते होम डिस्ट्रिक्टसाठी, अदर होम डिस्ट्रिक्टसाठी एकही जागा नाही आहे. नॉन टेक्निकल होम डिस्ट्रिक्टमध्ये 3 जागा जनरलमध्ये येतात आणि एक जागा जी आहे ती लेडीजसाठी आहे आणि अदर होम डिस्ट्रिक्टमध्ये फक्त एकच जागा अवेलेबल आहे. ठीक आहे. तर अशा टोटल सीट्सचं डिस्ट्रीब्युशन असतं. जरी आपल्याला वाटत असलं की 60 जागा आहेत, नंबर लागून जाईल. आता एक गोष्ट सांगा मला, तुमची NTC category असेल आणि तुम्ही नॉन टेक्निकलमधून होम डिस्ट्रिक्टमध्ये असाल, तुम्ही असे जर 10 कॉलेज काय 100 कॉलेज जरी टाकले तरी तुमचा नंबर त्या ठिकाणी लागणार नाही. त्याच्यामुळे तुम्ही तुमचं कॉलेज, ज्या कॉलेजला ॲडमिशन घ्यायचं आहे ते कॉलेज बघायचं, त्याच्यातली कोणती ब्रँच पाहिजे. आता या ठिकाणी ही ब्रँच कोणती आहे, सिव्हिलसाठी बघितलं. सिमिलरली आपण बघू शकतो दुसऱ्या कॅटेगरीसाठी पण, दुसऱ्या ब्रँचसाठी पण, है ना. आता या ठिकाणी बघा इलेक्ट्रॉनिक्स अँड टेलिकम्युनिकेशन आहे, सेम डिस्ट्रीब्युशन आहे, है ना. याच्यामध्ये कॅटेगरी वाईज वेगवेगळं असू शकते जागा.
आता हे कॉम्प्युटर इंजिनिअरिंगसाठी टोटल जागा किती आहेत? सँक्शन इंटेक आहे 54चा फक्त, है ना. आणि या ठिकाणी चॉईस कोडमध्ये बघा हे F लिहिलेलं असतं, है ना. तर F stands for only female, okay. फक्त मुलींसाठी हे कॉलेज आहे, त्यामुळं लक्षात ठेवायचं आपण या ठिकाणी मुलगा अप्लाय करू शकत नाही. त्यामुळं तुम्ही चेक करायचं, ज्या ठिकाणी F लिहिलेलं असतं चॉईस कोडच्या पुढे त्या ज्या सीट असतात ह्या सर्व सीट कशासाठी असतात तर लेडीजसाठी असतात, है ना, बरोबर आहे. आता कसं समजेल तुम्हाला, तर बघा या ठिकाणी तो आपण ओपनमध्ये गेलो, जनरलची सीट दिसते का तुम्हाला? नाही. किती आहे? 0 0 आणि लेडीजमध्ये 2 आणि 15, है ना. तर हे पण तुम्हाला लक्षात घ्यावं लागेल. मुलगा असेल तर फिमेलच्या कॉलेजला तुम्ही अप्लाय करायचंच नाही, चॉईस कोड नाही तर तो खराबच होणार आहे. ओके, हां. आणि आता EWS राहिलं, आता EWSचं सर सांगितलंच नाही, तर EWSचा फायदा हा होतो की EWSसाठी प्रत्येक कॉलेजला ह्या 10% जागा ह्या एक्स्ट्रा असतात. म्हणजे जर 60चं बघा आपण बघूया आपण वरचं 60 इंटेक आहे ना, या ठिकाणी सँक्शन इंटेक 60 आहे, तर 60च्या 10% जागा किती होतात? 6. म्हणजे EWSसाठी किती मुलं अप्लाय करू शकतात? 6, है ना. एक्स्ट्रा मुलं हे EWSमध्ये घेतले जातात. जर समजा EWSचे 6 मुलं मिळाले नाही तर त्या जागा ओपन होत नाही, त्या जागा तशाच राहतात, त्या पुढच्या वर्षासाठी कॅरी फॉरवर्ड होतात. कळालं? तर विद्यार्थी मित्रांनो, हा फायदा असतो Vacancy seat matrixचा. त्यामुळे कॉलेजेसची list according to that prepare करा आणि त्याच्यावरनं तुम्ही अप्लाय करायला हरकत नाही. ठीक आहे, I hope तुम्हाला सगळं समजलं असेल. आणि जर तुम्हाला ऑप्शन फॉर्म भरण्यासाठी काही मदत हवी असेल तर तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जो व्हॉट्सअप ग्रुप दिलेला आहे त्या ग्रुपमध्ये ॲडमिनमध्ये नंबर माझा भेटून जाईल तुम्हाला, त्या ठिकाणी मेसेज करू शकता. इंटरेस्टेड फॉर कन्सल्टन्सी, मी आमच्या कन्सल्टन्सी टीमला तुमचा नंबर फॉरवर्ड करेल किंवा कन्सल्टन्सी टीमचा नंबर तुम्हाला फॉरवर्ड करेल आणि जेणेकरून तुमचा ऑप्शन फॉर्म हा तुमच्या कॅटेगरी वाईज भरला जाईल आणि तुम्हाला चान्सेस आहेत की तुमच्या पर्सेंटेजवरनं तुम्हाला कॉलेज चांगलं भेटू शकते. ठीक आहे, त्यामुळं थोडंसं ॲनालिसिस करणं खूप आवश्यक आहे. माझं तर हे म्हणणं आहे की प्रत्येक मुलानं आपापलं ॲनालिसिस करायला पाहिजे, जेणेकरून काय होईल तर तुमच्या मार्क्सला बेस्ट कॉलेज मिळून जाईल. I hope तुम्हाला सगळं समजलं असेल. व्हॉट्सअप ग्रुप Join केला नसेल तर करून घ्या. भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thank you.